नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गौरी आगमन आणि आता मी चाललो आहे गावातल्या बायकांसोबत गौरी आणतात त्या प्लेसवरती. तुम्हाला दाखवणार आज गौरी आगमन कसं केलं जातं.
ए बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
ही आमच्या गावची नदी आणि इथेच गौरीचं पूजन वगैरे आणि आगमन इथेच होणार आहे.
काढून टाकला तो.
आता आहे पुलाखाली, हे मधल्या हातीवाडीच्या आणि बाकीच्या वाडीच्या गौरी आगमन इथेच होतं आहे. सचिव
माझा नंबर मागतील तुझ्याकडे सगळे. हा कोण आहे बाय, हा कोण आहे?
वाजवा.
चला
चला चला या चला.
शंकर घेतलं का? चप्पल घालू मी?
हा घाल.
अरे
पिंट्या झाला.
चालू नाही काय नाही.
आरतीचा हे पेटव ना.
ते नाही राहत निरंजन.
ब्रिजवरती आलो आहे, गौरींचं आगमन होतंय आणि मदन सेठ आमच्या इथे आलेले आहेत. आजच गावात आगमन झालंय त्यांचं.
आगमन झालंय. अजून काय नाही.
कसा होता प्रवास?
आपले अभिजित एक नंबर ब्लॉग.
अभिजित नाही, अभिषेक आहे माझा.
अभिषेक आपले एक नंबर ब्लॉग बनवतात. आपल्या गावातले एक नंबर ब्लॉगर ABHISHEK JADHAV. आज कसला ब्लॉग आहे? गौरीचा ब्लॉग आहे.
आज गौरीचा ब्लॉग.
फुल स्पीड में हवा आ रही है तो कैसे फूटेगा?
ते सेनीवरती ठेव ना. हे बाई, सेनीवरती ठेव, सेनीवरती ठेव बा.
नाही लागणार, नाही लागणार. ये पाया पड.
गुरावाडीची गवर, गुरावाडी. अमोलच्या घरी आलो आहे. इथे अमोल हातीम, अमोलच्या घरी आलो आहे. त्यांच्या इथे गौरी आली की स्पेशल असा गौरीसाठी डान्स असतो. तो टिपऱ्या डान्स मी तुम्हाला दाखवणार आहे आज. माझ्या पाठी चालू आहे डान्स. इथे पाठीमागे टिपऱ्यांचा डान्स चालू आहे आणि इथे वेगळाच कार्यक्रम चालू आहे. कोण जिंकलं याच्यात?
कोणी नाही.
केतन, केतन.
टिपऱ्यांचा डान्स बघायला खूप मंडळी जमली आहेत, पूर्ण खळं भरलं आहे. संपूर्ण गावातली लोक इथे बघायला आलेले आहेत. खास हा हातमांच्या घरातला हा टिपऱ्या डान्स. आणि हे आपले मदन हातीम यांच्याच घरात आहे.
नाही बाबा भुकेली घरी जेवून आली, नाही बाबा भुकेली घरी जेवून आली. सोन्याचं सासर माझं खटवाचं लेन, जेजुरी माहेर माझं मक्याचं खान. सोन्याचं सासर माझं खटवाचं जेजुरी माहेर माझं मक्याचं खान. माझ्या जिम्याला जिम्याला झाली रात ग. माझ्या जिम्याला जिम्याला झाली रात ग. शिमराय देवीच्या देवीच्या देऊळात ग. शिमराय देवीच्या देवीच्या देऊळात ग. शिमराय देवी आमची देवी आमची नकलेदार ग. शिमराय देवी आमची देवी आमची नकलेदार ग.
आजचं गौरीचं आगमन आणि टिपऱ्या डान्स वगैरे सगळं झालेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.